नमस्कार, मी अजय वर्मा आणि आपण सगळे पाहतात Thinking Of Youth, विचार युवकांची. सध्या आज आम्ही फुलपाडा परिसरात जे बहुजन विकास आघाडी युवा कार्यकर्ता म्हणून अशी ओळख निषाद चोरगे यांचं बरोबर उपस्थित आहे. अनेक वर्षापासून बहुजन विकास आघाडी तसंच लोकांची समाजसेवासाठी काम करणारे एकमेव व्यक्ती म्हणजे निषाद चोरगे. आपण त्यांच्याबरोबर चर्चा करणार आहे की गेले काही दिवसा अगोदर पत्त्यासारखी एक बिल्डिंग कोसळलेली विजयनगर रमाबाई अपार्टमेंट, त्यानंतर अनेक मासूम लोकांचा नाहक जीव गेलेला, प्रशासनाने त्यांना 5 लाख जीव गेलेले व्यक्तीला सरकारकडून 5 लाखाचा निधी आहे आणि बाकी उरलेले ज्या बिल्डिंगमध्ये रहिवासी होते त्यांना कुठे ना कुठे आता स्थानांतर करून म्हाडा कॉलनीमध्ये ठेवण्यात आलं आहे. या सर्व गोष्टीवरती मी थेट निषाद चोरगेशी बोलणार आहे, कारण की त्यांची अगोदर 35 वर्षापासून सत्ता होती, आज त्यांची सत्ता नाही आहे. गेले अनेक महिन्यापासून भारतीय जनता पार्टीचा वसई विरार संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राज्य आहे आणि कशा प्रकारे भारतीय जनता पार्टी लोकांसाठी चांगला कार्यक्रम करते, चांगला काम करते, हे त्यांच्या तोंडाने आपण ऐकूया. निषादजी नमस्कार, आमच्या चॅनलवरती.
नमस्कार.
काय म्हणाल, जशा प्रकारे आता आपण पाहिली एवढे 17 लोकांचा बळी गेला, अनधिकृत बिल्डिंगचा भरमार आपला वसई विरारमध्ये अनधिकृतपणे जास्त झालेला आहे, त्यावरती काय म्हणाल?
पहिले तर जे त्या दिवशी झालं एक अतिशय दुःखद घटना झाली, त्याच्याबद्दल आपल्या बहुजन विकास आघाडीतर्फे आणि मी नवतरुण नरेश मित्र मंडळातर्फे त्यांना श्रद्धांजली देतो. अतिशय दुर्दैवी घटना झाली. त्या दिवशी रात्री अचानक अशी बिल्डिंग कोसळली आणि त्याच्यामध्ये जवळजवळ 17 ते 18 लोकांचा जीव गेला. त्या दिवशी रात्री पण आपले युवा आमदार तिकडे त्या दिवशी होते, त्यांनी ज्या ज्या तऱ्हेने सहकार्य करायचं असेल त्या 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 त्यांनी सहकार्य केलं प्रत्येकाने, म्हणजे असं नाही सर्व पक्षाचे लोक आले तिकडे, सर्वांनी ज्या ज्या तऱ्हेने सहकार्य करायचं सगळ्यांना सहकार्य केलं. हॉस्पिटलायझेशन झालं, प्रशासन होतं, पोलीस सगळे होते, म्हणजे सर्वांनीच सहकार्य केलं. मला वाटतं सरकारी अधिकारी आले, त्यांनी तुम्ही सांगितलं की 5 लाखाची मदत जाहीर केली. ठीक आहे, चांगली गोष्ट आहे. 5 लाख काय कोणाच्या जीवाची किंमत नसू शकते, पण ठीक आहे, जे सरकारला जेवढं जमेल तो करणार. एकतर अनधिकृत बांधकामाचा विषय बोलले तुम्ही, तर अशा बऱ्याच विरारमध्ये अशा बऱ्याच बिल्डिंगी आहेत ज्यामध्ये आता तुम्ही धोकादायक बिल्डिंगी जर पकडल्या, अशा बऱ्याच बिल्डिंगी आहेत. आता महानगरपालिकेने म्हणजे प्रभाग समिती सीने त्याची एक यादी जाहीर केलेली आहे. त्याच्यातली आम्ही पण लोकांना आवाहन करतो की ज्या C1 मधल्या बिल्डिंगी आहेत त्या लोकांनी एकदम तत्परतेने लवकरात लवकर खाली करून त्याच्यातली शिफ्टिंग करून घ्यावं, म्हणजे परत अशी एखादी कुठली दुर्घटना नाही झाली पाहिजे. आणि C2 मधल्या C2B आणि C2 मधल्या ज्या बिल्डिंग आहेत त्यांच्या लवकरात लवकर रिपेअर केलं पाहिजे.
सांगण्याचं तात्पर्य हे पण आहे की आता तुम्ही आपला विरार फुलपाडा परिसरात आपण कामगिरी करतात, गेल्या अनेक वर्षापासून आपण बघितलं असेल आपली सत्ता असताना पण तिकडे अनधिकृत भरमार झालेला, त्याचा जबाबदार पण आपण असू शकतो. आता येणाऱ्या टायमामध्ये ते C1 category त्यांना खाली करणार, तर ते शिफ्ट कुठे होणार आहे? ते तात्पुरता फक्त सरकारने त्याला जागा दिलेली आहे म्हाडाने,
तात्पुरतं नाही आहे. तुम्हाला आता आठवत असेल की नाही, मी तुम्हाला सांगतो, जेव्हा सगळ्यात पहिले विरारमध्ये जो मोठा 41 बिल्डिंगीचा जो मोठी कारवाई झाली, तिथे लोकांनी जाऊन त्या मागच्या गोष्टीवर कोणी आणि आश्वासन दिलेलं हे नाही होणार, चाव्या देणार, ते सोडून द्या, तो नंतरची गोष्ट आहे. पण त्या टायमाला पण आपले युवा आमदारांनी सांगितलं की सगळ्यात पहिले की म्हाडामध्ये जे आज वेकेंट गोष्टी आहेत, म्हणजे जे वेकेंट फ्लॅट आहेत, तिकडे त्यांना लवकरात लवकर शिफ्ट करून घ्या. हे आपल्या युवा आमदारांनी त्याच टायमाला सांगितलेलं आणि पत्रव्यवहार केलेला आणि ते सरकारला पण निवेदन दिलेलं की बाबा हे तुम्ही लवकरात लवकर करून घेतलं पाहिजे. आणि चांगली गोष्ट आहे, उलटा जर म्हाडामध्ये आज जर त्या लोकांनी शिफ्ट केलं तर पहिले तर आमचं तर म्हणणं आहे की पहिले जे 41 बिल्डिंग आहेत त्या लोकांना पहिले शिफ्ट केलं पाहिजे आणि नंतर पुढे आज जे हे इकडे झालं त्यांना शिफ्ट केलं, चांगली गोष्ट आहे. उलटा त्यांना परमनंट घरं दिली पाहिजे. म्हणजे त्यांना शेवटी फ्री ऑफ कॉस्टमध्ये कोण देणार नाही, गव्हर्नमेंट पण देणार नाही, या गोष्टीला आम्ही पण संमत होतो. पण कमी पैशामध्ये जर त्यांना ते अवेलेबिलिटी करून दिली तर ते लोक पण आज हे करतील आणि कुठच्या ना कुठच्या मार्गाने थोडाफार पैसा त्यांच्याकडे असेल, थोडाफार त्यांना कर्ज करून दिलं तर ते सर्व व्यवस्थित होऊ शकतं. अशा खूप गोष्टी आहेत. म्हणजे त्या पहिल्या 41 बिल्डिंगचं पण झालं पाहिजे, त्याच्यानंतर आज जे झालं आहे ते त्याच्यानंतर पुढे पण आहेत. अशा वसई विरारमध्ये आहेत खूप महानगरपालिकेच्या झाल्यामध्ये. बघा, तुम्ही सांगितलं जी अनधिकृत बांधकामं झाली आहेत, ज्यांची सत्ता होती, कोण नगरसेवक होते, काय होते. आता त्या दिवशी ते मला वाटतं कोटेकरांचा मी एक व्हिडिओ बघितला की त्यात त्यांनी बऱ्याच जणांवर नावं घेतली. अशा बऱ्याच जणांनी कोणी कोणी किती किती बिल्डिंगमध्ये रूम घेतल्यात, गाळे घेतल्यात, ते सर्व येईल आज न उद्या त्या सर्व गोष्टी ओपन होतात. जसे अधिकारी याच्यामध्ये जबाबदार आहेत, जसं बोलतो की आज 5 वर्ष झाली तुम्हाला माहिती आहे वसई विरारमध्ये प्रशासकीय राजवट चालू आहे. जसं त्यांनी सांगितलं की अधिकाऱ्यांवर कारवाई झाली व्हायला पाहिजे, सर्व जणांवर कारवाई, ज्याचे बिल्डर लोकांवर कारवाई झाली पाहिजे, व्हायला पाहिजे. अनधिकृत बिल्डर ज्यांनी बनवल्यात त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, झाली पाहिजे. याच्यासाठी आम्ही कधीच सांगणार नाही की त्यांच्यावर कारवाई नाही व्हायला पाहिजे. सर्व बिल्डरवर कारवाई झाली पाहिजे. उलट बिल्डरनी पण सांगितलं पाहिजे ना की लोकांनी की कुठच्या प्रशासनिक लोकांनी पैसे घेतले, कुठच्या नगरसेवकांनी पैसे घेतले, कुठच्या सभापतीने पैसे घेतले, की कुठच्या
नाही, लोकांचा आरोप आहे सर असं का आपला फुलपाडा परिसर आपली माजी सभापती आणि माजी नगरसेवकांनी सुद्धा या अनधिकृत कामाचा भरमार केला आणि त्यांचा 290 बिल्डिंग प्रभाग सी या अंतर्गत आहे, फक्त 290 म्हणजे संपूर्ण वसई विरारमध्ये 1000 पेक्षा जास्त होऊ शकतो.
100% 5000. तुम्हाला सर्वे माहीत नसेल पण मी तुम्हाला सांगतो, जेव्हा 2014ला जेव्हा सर्वे झालेला तर वसई विरार महानगरपालिकेमध्ये 5000 अनधिकृत बिल्डिंगीचं पूर्ण सर्वे झालेला की 5000 अनधिकृत बिल्डिंगी आहेत. त्याच्या व्यतिरिक्त तर तुम्ही सांगतो रिंग रूट जो आहे, आपला रिंग रूट जो झालेला आहे तो रिंग रूटमध्ये किती अनधिकृत बिल्डिंग आहेत. आज न उद्या फ्युचरमध्ये जो रिंग रूट बनवायचा असेल तर त्यांना पण शिफ्टिंग करावंच लागणार.
आज त्यांचं आहे, जसं आज तिकडे डम्पिंग ग्राउंडच्या इकडे जसं 41 बिल्डिंगचं डिमॉलिशन झालं, आमची सरकारला हीच मागणी आहे ना की तुम्हाला जर कायद्या रस्त्यास जागा पाहिजे, डम्पिंग ग्राउंडला जागा पाहिजे, तर तुम्ही तिकडून लोकांना शिफ्ट करतात, तिकडे थोडं कारवाई करतात, पण त्यांना कमी पैशामध्ये जर म्हाडासारख्या एखाद्या स्कीममध्ये किंवा दुसऱ्या कुठच्या एखाद्या स्कीममध्ये जर त्यांना घरं अलॉट करून दिली तर लोक स्वतः राजी खुशीने खाली करून देतील तुम्हाला आणि तुम्हाला त्याचा जास्त त्रास नाही होणार, नाही तर आंदोलन होणार. आज ना तुम्ही सांगतात या छोट्या छोट्या गोष्टींची गोष्ट, आज जर लोकांची पैसे छोटे मोठे पैसे घेऊन जर घरं बनवले रिझर्वेशन प्लॉट्समध्ये, ती घरं बनवलेली आहेत, अशी किती रिझर्वेशन प्लॉट्स आहेत आपल्याकडे, तिकडे अनधिकृत बिल्डिंग झालेलं आहे, पण आता करणार काय त्याला? झालं तेव्हा तेव्हा बघा, त्या काळचे जे कोण नगरसेवक असतील, त्या काळचे कोण जे सभापती असतील, त्या काळचे कोणतेही अधिकारी असतील, त्यांनी ज्यांनी लोकांचे पैसे घेतले असतील आणि शेवटी बघा ते झेडझेड बिडझेड हे तर मला तर काय माहीत नाही झेडझेड, पण लोक सांगतात जे आपले असतात की बाबा आम्ही पैसे तर अधिकाऱ्यांना दिले, आम्ही पैसे तर घरपट्टी लावायला दिले, आम्ही तर पैसे तर पाण्याचे कनेक्शनसाठी दिले, मग ज्यांनी घेतले असतील
पैसे म्हणजे जेटजेटच्या मार्फतच घेतले ना. आजही किती बिल्डिंग आहे सर, आजही किती बिल्डिंग आहे तिकडे लोकांना घर नाही भेटले, एकच रूमचा पेपर दोन दोन तीन तीन लोकांना विकण्यात आलेला.
मग अशावर कारवाई झालीच पाहिजे, गुन्हे दाखल झाले पाहिजे त्यांच्यावर आणि त्यांना अटक झाली पाहिजे. मी तर तेच बोलतो. आणि त्यांना तर अटक झाली तर झालीच पाहिजे, त्याच्या व्यतिरिक्त ज्यांनी पैसे घेतले म्हणजे महानगरपालिकेचे अधिकारी असो कुठचेही असो, त्यांच्यावर पण कारवाई झाली पाहिजे. या गोष्टीचा आम्ही बघा बहुजन विकास आघाडी ह्या कुठच्याही गोष्टीचा समर्थन करत नाही.
पण आज बघितलं तर आता फुलपाडा परिसरात जे बिल्डिंगमध्ये राहत आहे लोकांच्या मनात आता भीतीचं वातावरण, त्यांना असं वाटतंय की आमचं घर तुटू शकतो आणि आम्ही रस्त्यावर येणार, तर त्यांच्यासाठी काय सांगणार?
नाही नाही अजिबात तुटणार नाही, नाही अजिबात तुटणार नाही. त्यांच्याबरोबर आम्ही, मी स्वतः आणि आमचा पक्ष त्यांच्याबरोबर 100% बरोबर असणार. आणि आम्ही स्वतः त्याची सगळी आता जी तुम्ही सांगतो ती लिस्ट, जशी प्रभाग समिती सीची जी लिस्ट आलेली आहे, त्याच्या व्यतिरिक्त आम्ही जे सर्वेअर्स आहेत त्याचे स्ट्रक्चरल ऑडिटर लोकांशी आम्ही बोलणं केलेलं आहे. ज्यांना ज्यांना गरज आहे ते ते आमच्याशी संपर्क करणार, आम्ही त्याच्यासाठी त्यांना त्यांचं स्पेशलिस्ट स्ट्रक्चरल ऑडिट करून घेऊ. आणि म्हणजे जर तुमची बिल्डिंगला जर धोका नसेल तर त्याला बिल्डिंगला काही होणार नाही, आणि जर त्याच्यामध्ये असेल तर त्याला लवकरात लवकर रिपेअरिंग करून घ्यायच्यासाठी आम्ही त्यांना अशा प्रत्येक खूप साऱ्या ज्यांच्या ज्यांच्या नोटीसी आलेल्या आहेत, आता ज्या नोटिसांमध्ये नावं आलेले आहेत त्यांनी आमच्याशी संपर्क पण केला आहे, त्यांना आम्ही सांगितलेलं आहे, शाश्वती दिलेली आहे की आम्ही तुमच्याबरोबर आहे, तुमच्या बिल्डिंगला काही होणार नाही याची आम्ही आणि उभे राहू. आम्ही पक्ष, आमचा पक्ष जर त्यांच्यावर काही महानगरपालिकेने कारवाई केली तर त्याच्या सगळ्यात पहिले त्यांच्या अगोदर आम्ही उभे असू त्यांच्यासाठी.
फुलपाडामध्ये आता एक डोंगरी परिसरात एक बिल्डिंग आहे, त्यावरती टावर लावण्यात आला आणि खालचा तो बिल्डिंग आहे ते कधीही कोसळू शकतो, त्याची अवस्था अशी आहे. तर त्या बिल्डिंग संपर्क केला का आपल्याला, कशा प्रकारे आपल्याला संपर्क करणार?
नाही नाही, कसं कुठच्याही बऱ्याच बऱ्याच लोकांनी संपर्क केला, ज्यांच्या पण असेल, ज्यांच्या पण कायदे असतील, म्हणजे ज्यांना पण त्याचे प्रॉब्लेम्स असतील तर त्यांनी त्याच्या लेखी कंप्लेंट महानगरपालिकेत दिल्या पाहिजेत.
बाकी जिकडे असेल समजा टॉवर असतात ते बरोबर आहे, त्यांना जर त्यांचा लोकांचं जर त्याचा विरोध असेल तर ते करतील त्याचा विरोध. बाकी संपर्क केला तर आम्ही त्यांच्याशी जाणून घेऊ.
कशा प्रकारे आपल्याला डायरेक्टली भेटू शकतात?
डायरेक्टली भेटू शकतात, काही प्रॉब्लेम नाही. महानगरपालिकेत पत्रव्यवहार पण झाला पाहिजे ना. कसं असते, जर टॉवरला एखादी परवानगी देते तर ती महानगरपालिका देते. महानगरपालिकेने परवानगी दिली असेल की नसेल, अशा बऱ्याच म्हणजे मला तर माझ्या माहितीप्रमाणे वसई विरारमध्ये अशा हजारो टॉवर्सचा विषय आहे की ज्यांना परवानगी दिलेली नाही आहे. आणि पण एकतर्फे असं पण आहे की बाबा जर टॉवर सगळे पूर्णपणे बंद झाले तर मोबाईल पण बंद होतील. मग त्यांनी पण लोकांनी एक्सेप्ट करायला पाहिजेत की बाबा आपल्याला मोबाईलचं नेटवर्क अवेलेबिलिटी नाही, बिल्डिंगवर नसणं किंवा वेकेंट जागेत देणं, ते अवेलेबिलिटी जागा खूप अवेलेबल आहेत, मग त्यांनी तसं शिफ्टिंग करायला पाहिजे. तसं ते ज्या पण नेटवर्क्सचे असतील टॉवर त्यांनी ते त्याच्यावर विचार करायला पाहिजे.
महत्वाचा प्रश्न आहे, आता परिवहन मंत्री प्रताप सरनाईक आलेले, त्यांनी जाहीर केलेलं की इमिजिएटली त्यांना शिफ्ट करा म्हाडामध्ये. त्यानंतर त्यांनी एक स्कीम सांगितली जी ठाण्यामध्ये राबवली गेली माजी मुख्यमंत्री आणि आताचे DCM Eknathji Shinde साहेबांकडून.
माझे एवढा ना तर 100% उपयोग होईल की जसं मुंबईमध्ये आहे, आज मुंबईमध्ये जागा कमी आहे त्याच्यामुळे लोक 10-10 FSI मिळाला जातो. आणि आपल्या तुम्हाला माहीत नसेल कदाचित, पण आपल्याकडे ऑलरेडी क्लस्टर डिक्लेअर झालेलं आहे, पण जागा कमीत कमी 1 एकर जागा लागते त्यासाठी. तर स्लममध्ये 1 एकर जागा असेल तर तुम्हाला 10पर्यंत FSI मिळतो आणि मिळतो. आपल्याकडे ऑलरेडी ते झालेलं आहे. म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे आपले जे आता निवडून आलेले आमदार आहेत त्यांना पण माहीत नव्हतं ही गोष्ट, पण त्यांना पण त्यांनी जेव्हा महानगरपालिकेतनं माहिती घेतली तेव्हा त्यांना समजलं की ऑलरेडी आपल्या महानगरपालिकेने क्लस्टर डेव्हलपमेंट ऑलरेडी केलेलं आहे. फक्त त्याचे हे नाही होत, म्हणजे त्याचं की बाबा पुढे जर एखादा प्रोजेक्ट आलं, एखादा चांगला प्रोजेक्ट, तर 100% होणार आणि व्हायला पण पाहिजे.
नियोजन
आणि ते जर झालं तरच चांगला फॅसिलिटी लोकांना पण, आज ज्यांचं 100 फुटाचं घर आहे किंवा 200 फुटाचं घर आहे त्यांना 300-350 फुटात मुंबईमध्ये कसं मिळते तसं मिळणार, 100% मिळणार. आणि लोकांनी पण आता थोडंसं सावधानीगिरी करून पण राहायला पाहिजे की कोणालाही म्हणजे आपलं घर जे आहे, आज आपण एका घरात राहतो ते आपल्यासाठी सर्व काही असते, म्हणजे ते कुठे घेतो काय घेतो त्याच्यापासून सर्व गोष्टी, म्हणजे कुठचा प्लॉट रिझर्वेशन आहे की नाही याची सगळी माहिती घेतली पाहिजे. या सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजेत आणि लोकांना पण अवेअरनेस आली पाहिजे, त्याशिवाय पुढे होणार नाही. नाहीतर कसं आहे, स्लम आता तुम्ही बघत असेल तिकडे अख्खा डॅमच्या इकडेचा परिसर अतिशय वाट, त्या दिवशी मी स्वतः गेलेलो तिकडे, तिकडे काही चाळीचा निर्माण झालेला आहे, अतिशय हे आहे, स्लम जायला रस्ता नाही, पाण्याची ड्रेनेज सिस्टीम नाही.
चाळीचं निर्माण झालं,
मी स्वतः त्या दिवशी पाण्यात जाऊन फिरून आलो. मी महानगरपालिकेला पण कंप्लेंट केली की बोलो हे चुकीचं सगळं चालू आहे, त्याच्यावर 100% कारवाई झाली पाहिजे. मी स्वतः पत्र दिलेलं आहे. आता बघूया महानगरपालिका कधीपर्यंत
पण बांधकाम करणारे करतात ते नालासोपारामध्ये येऊन इकडे बांधकाम करतात आणि इकडचे गरीब लोकांना घर विकून जातात.
ते बघा, बांधकाम करणारे कुठचे कुठून येवो त्यांना कोणी समर्थन करत नाही.
आम्ही ते त्याला समर्थन करत नाही. त्यांनी कुठून येऊन येऊन बांधकाम करून
त्याच्यावरती कारवाई होणार का निषादजी? त्याच्यावरती कारवाई होणार का?
महानगरपालिकेला आम्ही स्वतः सांगितलेलं आहे त्याच्यावर कारवाई करा. आता बघूया महानगरपालिका करते की नाही करते. शेवटी जर तिकडे आपलं प्रशासकीय राजवट नसती, जर आपल्या इकडे महानगरपालिकेत नगरसेवक असता, जर आपले नगरसेवक असते बहुजन विकास आघाडीचे, तर 100% आपण त्याला विरोध केला असता आणि होऊन नसतं दिलं. पण बघूया आता महानगरपालिकाचा त्यांच्या पिचमध्ये चेंडू टाकलाय, बघूया काय करतात, प्लेड करतात का खेळतात.
काल बघितलं आपण हितेंद्र ठाकूर यांनी वसई विरारच्या जेवढं पण ईस्ट परिसरातले मंडळ आहे त्यांना भेट दिली. कमूकमूक माझ्या अंदाजे 100पेक्षा जास्त मंडळाला त्यांनी भेट दिली आणि त्यानंतर रोड बनवण्यात आला रात्रीचा. तर अगोदरची गोष्ट काय नाही झाली?
नाही नाही, कसं आहे आता तुम्हाला माहिती असेल रोडचं ऑलरेडी आम्ही महानगरपालिकेत आयुक्तांना सांगितलं, तर आयुक्तांना आम्हाला सांगितलं गणपतीच्या अगोदर रोड होतील आणि 100% त्यांनी प्रयत्न पण केलेला. आम्ही बघितलं, मी स्वतः दोन वेळा तिकडे आलेलो. पण कसं आहे, पाऊसच एवढा पडत होता की पाणीच नव्हतं. म्हणजे पाणी रस्त्यावर पाणी साचल्यानंतर तिकडे डांबर टाकून त्याची परत हे होणार. जसं आपल्याला जसं बघतो तसं आता हायवेचा परिसर पण पूर्ण हायवेचा पट्टा आपला Jivdani road, Sakarnagar road, Phulpada road, Manvelpada road, हे सर्व परिसर त्यांनी पॅचवर्कसाठी घेतलेले आहेत. आणि ठीक आहे, थोडंसं लेट, पण आता गणपतीच्या विसर्जनाच्या अगोदर तरी होतील असं 100% आम्हाला गॅरंटी वाटते. पण पावसाने आपली वरुण राजाने जर आपल्यावर कृपा केली तर लवकरात लवकर चांगलं होईल. काल आपला हा रस्ता झाला, अजून अजून बराच रस्ता बाकी आहे, म्हणजे आपला फुलपाडा रोड पूर्ण बाकी आहे, तो पण होईल, लवकरात लवकर होतील. या सगळ्या गोष्टी लवकरात लवकर होणार.
धन्यवाद आमची चर्चा केल्याबद्दल. बघितलं, हे होते निषादजी चोरगे. जशा प्रकारे आपण यांनी प्रश्न विचारला आणि त्यांनी उत्तर दिले, पण उत्तरमध्ये एक त्यांनी प्रामुख्य गोष्ट सांगितली की जे पण क्लस्टर जे स्कीम इकडे आली तर अतिशय उत्तम होणार, पण त्यासाठी नियोजन अगोदरच करण्यात आलेला, महापालिकेला पण कळत आलेला, पण लोकसंख्या जशा प्रकारे जागा अवलंबून करायला लागतो ती आतापर्यंत इकडे जागा एवढी मोठी नाही आहे, त्यासाठी ते कुठे ना कुठे थांबलेला प्रोसेस. पण येणाऱ्या टायमाला नक्कीच ते गोष्ट होणार आणि जनतेला याचा चांगला प्रतिसाद भेटणार. पण आता ज्या प्रकारे जनतेच्या मनात एक भीतीचं वातावरण आहे का त्यांची बिल्डिंग तुटणार, तर त्यांनी क्लिअर व्हावा. कारण की निषाद चोरगे यांच्या पक्षाच्या वतीने यांनी आवाहन केलेलं आहे का ते सर्वांनी कोणालाही त्रास असेल, बिल्डिंगमध्ये काही समस्या असेल त्यांनी यांना भेटावा, अन्यथा पालिकामध्ये पत्रव्यवहार करून त्यांच्याशी संपर्क करून ते बिल्डिंगचं ऑडिट करून देतील आणि त्यानंतर तुमची बिल्डिंग ज्या कॅटेगरीमध्ये असेल, C1 असेल तर त्याला नक्कीच तोडणार आणि तुम्हाला कुठे चांगल्या ठिकाणी शिफ्ट करा, आणि C2 असेल, C2B असेल तर त्याला रिपेअरिंग करून तुमची बिल्डिंग परत दुरुस्ती करण्यात येणार आहे. तर सदर सर्व गोष्टीवरती निषाद चोरगे या प्रामुख्याने फुलपाडा परिसर असो, साकारनगर असो, मनवेलपाडा परिसर असो, या ठिकाणी लक्ष देत आहे आणि गरीब लोकांची समस्या ते नक्कीच जाणून घेणार आहे, त्यांनी आश्वासन दिलं. आता बघण्यासारखं असेल कशा प्रकारे कशा पद्धतीने बहुजन विकास आघाडी जनतेसाठी उभे राहणार हे सुद्धा आपण बघण्यासारखं असेल. आतापर्यंत एवढंच. प्रत्येक गोष्टीची अपडेट आमच्या चॅनलच्या मार्फत आम्ही तुमच्याकडे पोहोचत राहू. नमस्कार.